आज आपल्या खानदेशामध्ये <coughs> कानबाईचा उत्सव होता आणि रोट पण होते. आता रोट का बसवले जातात, साजरे केले जातात, त्याचं कारण असं आहे, आपल्या गावामध्ये जी काही आपली भावबंदकी असते, अशा लोकांनी एकत्र यायचं असतं आणि एकत्र भोजन वगैरे पूजापाठ असं करायचं असतं. त्याच्याने आपसामधली जी काही नाती असतात ती दृढ होतात, असा एक त्याच्यातला हेतू असतो. परंतु मला असं दिसतं आणि सुचवावं असं वाटतं, आपण अशा सणाच्या निमित्ताने, लग्नाच्या निमित्ताने किंवा मरणहरणच्या निमित्ताने एकत्र येतो, पण तरी आपण भाऊ भाऊ, काका चुलते, पुतणे एकमेकांशी नीतिमत्तेने काही व्यवहार करत नाही असं मला दिसतं. आता उदाहरण देतो, जशी भावांची वाटणी होते, काका चुलत्यांची वाटणी होते, किंवा एखादं शेत कोणाला आपण विकून टाकत असतो, तर त्यावेळेला आपण असं गृहीत धरलं पाहिजे की माझं शेत रस्त्याच्या बाजूला आहे आणि माझ्या भावाचं शेत माझ्या शेताच्या पलीकडे आहे, तर मग त्याच्या शेतात जायला रस्ता तर पाहिजे का नको? पाहिजे ना. तर कसा जाईल तो? कारण शेतकऱ्याकडे हेलिकॉप्टर असतं का? अदानी अंबानीसारखं, नरेंद्र मोदीसारखं विमान असतं का? त्याची बैलगाडी, वाहन, ट्रॅक्टर बिक्टर काही केडीबिडी लावलेली असेल, तिकडून काही कपाशी भरून आणावी लागत असेल, काही भुईमुगाच्या शेंगा भरून आणतो, मी कसं वाहील तो? आणि म्हणून त्याला रस्ता तर पाहिजे बुवा. आणि जर समजा आपलं शेत सुदैवाने रस्त्याच्या काठावर आहे आणि दुर्दैवाने त्याचं पलीकडे, आपल्या पलीकडे, जो आपल्या शेतात गेल्याशिवाय त्याला शेतात जाताच येत नाही, मग शेतकरी लोक अडवणूक करतात बुवा. मी असं पाहिलं, मी संपूर्ण जिल्ह्यातून फिरल्यानंतर मला असं दिसलं, लोक ज्याचा रस्ता लगत शेत आहे तो दुसऱ्याला आपल्या शेतातून जाऊ देत नाही, अडवणूक करतात. का अडवणूक करतात? हे खूप अनैतिक आहे, खूप अनैतिक आहे. अनैतिक याच्यासाठी आहे ते की मला शेती करून जगायचं आहे, तसं त्यालाही शेती करून जगायचं आहे. जसं त्याचं शेत माझ्या शेताच्या पलीकडे आहे आणि त्याला माझ्या शेतातून रस्ता हवा आहे, तसं माझंही शेत आणखी कुठेतरी आहे असतं आणि मलाही दुसऱ्याच्या शेतातून जावं लागतं. ही समस्या तर सगळ्यांना असते. त्याच्यामध्ये एक म्युच्युअल अंडरस्टँडिंग असली पाहिजे, असा आपशी समझोता असला पाहिजे.
आणि तो शेतकऱ्यांकडे नाही. आणि म्हणून बरेच शेतकऱ्यांनी रस्ता मागणीसाठी तहसीलदारकडे, प्रांताकडे मागणी केलेली आहे. पण त्यांना हे भाऊ विरोध करतात, म्हणे माझ्या शेतातून जाऊ देणार नाही. पण एक लक्षात ठेवा, तुम्ही जरी असा विरोध केला, अडथळा आणला, रस्ता बंद केला, अनैतिकता आहेच, पण कायद्याच्या दृष्टीने सुद्धा तो गुन्हा ठरत आहे, लक्षात घ्या. आताच विधानसभेमध्ये महसूल मंत्र्यांनी जाहीर केलं, शेत तेथे रस्ता दिलाच पाहिजे, जो कमीत कमी शेताची व्याप्ती करेल आणि तोही कमीत कमी बारा फुटाचा असेल आणि मागणी केल्यावर साठ दिवसात दिला पाहिजे. आणि त्या रस्त्याची नोंद ज्या ज्या शेतातून रस्ता जातो ना त्याचे सातबारावर पण केली पाहिजे. आणि असे जो एक जनरल मॅप असतो त्याचे ते सगळे नकाशे आकृती बंद करून म्हणजे डायग्रॅम काढून चित्रस्वरूप तो जनरल मॅप जो असतो ना तो असा ग्रामपंचायतमध्ये लावला पाहिजे, जेणेकरून कळेल की माझ्या शेतातून बाजूवाल्याच्या शेताचा रस्ता आहे. इन फॅक्टरीमध्ये जेव्हा तुम्ही खरेदी विक्री करतात किंवा भावाची वाटणी करतात त्याच वेळेला याची नोंद केली पाहिजे. पण तुम्ही शेतकरी लोक इतके बधीर असतात, काही तुम्हाला घेणं देणं नसतं, असं नाही. कधी कधी काय होतं, तुमच्या म्हणजे जे काही शेत आहे ज्याच्यात तुम्ही वापरतात आणि तो रस्त्याच्या काठावर आहे आणि तुमचं पलीकडे आहे, तो जाणीवपूर्वक तुमची अडवणूक करतो. त्याचं कारण असं आहे, तुमची शेती जर समजा पडून राहिली तर तुम्ही कंटाळून जाणार, मग तुम्ही स्वस्त दराने त्याला विकणार. असे प्रकार मी जामनेर तालुक्यामध्ये खूप पाहिलेले आहेत. जाणीवपूर्वक त्या आतील शेतकऱ्याची अडवणूक करणे आणि मग तो गयावया करायला लागला की मग स्वस्त दराने शेती मागणे. आता जळगाव तालुक्यात विटनेरला एक भगवान नावी त्याची शेतीच असा एक कोणी डॉक्टर होता चव्हाण नावाचा, त्याने अशीच अडवणूक केली. बिचाऱ्याला त्या भगवान नावीला ते सोडून जावं लागलं, शेत विकावं लागलं आणि घेतलं कोणी त्याच चव्हाणने. असेच प्रकार त्या जामनेरमध्ये झालेले आहेत. म्हणजे शेतं घेत असताना ते काय करतात, चतराईने दोन पैसे जास्त देऊन काठावरचं शेत घेतात, रस्ते काठावरचं, आणि मग सुरुवातीला एखाद दोन वर्षे वापरतात त्याला, त्याला काय असं दरात पडत नाही मधल्या माणसाला. मग नंतर जेव्हा त्याला वाटतं की अरे दोन तीन वर्ष झाले आता मग याची नाकेबंदी करावी लागेल, नाकेबंदी केली की मग हा आपली गयावया करेल आणि आपल्याला शेत स्वस्त दराने देऊन टाकेल. असे प्रकार झालेले आहेत. म्हणून शेतकरी बांधवांनो, तुम्ही दुसऱ्याचा रस्ता अडवू नका, दुसऱ्याची वीज अडवू नका, दुसऱ्याचं पाणी अडवू नका, कारण हे भयंकर मोठं पाप आहे आणि हे पाप शेतकरी बांधव करतात. आता तुम्हाला मुद्दाम या सणाच्या निमित्ताने मी आठवण करून देतो की तुम्ही कुठेतरी समंजसी भूमिका ठेवा. तुम्ही तहसीलदारकडे अधिकाऱ्याची मागणी करतात रस्त्याची, तुम्ही प्रांताकडे करतात, तुम्ही कलेक्टरकडे करतात, आणि मग तुमच्या सख्ख्या भावाला करा ना अपील. ते चुकतं तुमचं. आम्ही जळगाव जिल्ह्यातून शेतरस्ता व शेतमोजणी एक अभियान सुरू केलेलं आहे. जेवढं जेवढं काही आम्हाला ज्ञान आहे, आम्हाला कळतं, जेवढं काही आम्हाला वेळ मिळतं, आम्ही शेतकऱ्यांना माहिती देतो आणि लढतो आणि त्या त्या तालुक्यातील तहसीलदारकडे आम्ही बैठका पण घेत असतो.